Audio Jungle. Audio Jungle.
Kalwan तालुक्यातील अभोणा येथील किराणा व्यापारी किशोर शहा यांच्या मालकीतील सहा पत्र्यांच्या गाळ्यांना रविवारी रात्री बारा वाजेच्या सुमारास भीषण आग लागली आहे. सदर गाळ्यातील व्यावसायिक यांचे झालेल्या अग्नितांडवात लाखो रुपयांचे नुकसान झाले असल्याचे प्रथम दर्शनी समजत आहे. सदर दुकानातील व्यावसायिक अनुक्रमे दूध डेअरीचे संचालक प्रवीण सिंग सिसोदिया यांचे संगणक व डेअरीशी संबंधित अंदाजे सहा लाख रुपयांचे साहित्य आगीत जळून भस्मसात झाले आहे. यासोबत लागून असलेल्या गाळ्यातील रेडियम व आर्ट व्यावसायिक प्रदीप साबळे यांचे मशीन व इतर रेडियम साहित्य अंदाजे आठ ते नऊ लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. मोटरसायकल रिपेअरिंग व स्पेअर पार्ट दुकानाचे संचालक सुनील गायकवाड यांचे दुकान व घरगुती आवश्यक कागदपत्रे तसेच दुकानातील इतर साहित्य यांसह अंदाजे नऊ लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. इलेक्ट्रिक ऑटो पार्ट दुकानाचे संचालक राहुल साबळे यांचे अंदाजे एक लाख रुपयांचे नुकसान झाले असून शेजारी सप्तशृंगी स्लायडिंग ग्लासचे संचालक गणेश पाटील यांचे पन्नास हजार रुपयांचे नुकसान झाले असून कुशन वर्कचे संचालक हेमंत अहिरे यांचे फोम शीट व इतर फर्निचर नुकसानात अंदाजे दोन लाख रुपयांचे नुकसान झाले असल्याचे समजत आहे. सदर अग्नितांडवाबाबत वृत्त समजताच अभोण्यातील तरुणांनी धाव घेत कळवण नगर पंचायतीचे अग्निशामक बंब घटनास्थळी दाखल होईपर्यंत शर्थीचे प्रयत्न करून काही दुकानांचे साहित्य वाचवले. अग्निशामक बंब कर्मचारी यांसह अभोण्यातील अग्नियोद्धा काळी पिवळी चालक नारायण पवार, समाजसेवक अमोल दुसाणे, भैया खैरनार, अनिकेत सोनवणे, डॉक्टर दीपक सैदाणे, कृष्णकुमार कामळस्कर, गणेश मुसळे, साहिल शहा, भावेश शहा, राहुल कामळस्कर, आबा सोनवणे, भावेश शहा, हर्षल जाधव आणि रामराज्य ग्रुपचे कार्यकर्ते यांनी जीव धोक्यात घालून मदत कार्य केले आहे. सदर घटनेबाबत शॉर्ट सर्किट झाला की कुणी समाजकंटकाने जाणीवपूर्वक आग लावली लावली असावी असे वेगवेगळे तर्क वितर्क लावले जात आहे. याबाबत अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास करण्यात येत आहे. प्रतिनिधी खुशाल देवरे, अभोणा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.